नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय सुंदर फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सतरा सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संपूर्ण भारत देश स्वतंत्र झाला, परंतु आपला मराठवाडा अजूनही निजामाच्या गुलामगिरीतच होता. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यातील जनतेने आपल्या जीवाची पर्वा न करता हा लढा दिला. शेवटी सर्वांच्या प्रयत्नांना यश आले आणि सतरा सप्टेंबर रोजी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. तेव्हापासून सतरा सप्टेंबर रोजी दरवर्षी आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.